तर हा आपला इकडे गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी जो गोपालकाला बनवतात, सात्विक आणि पौष्टिक अशा पद्धतीचा बनवला जातो. तर मी इकडे हा प्रसाद म्हणून किंवा गोपालकाला बनवलेला होता, तर हा तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करत आहे. तर नक्कीच तुम्ही त्याचा आस्वाद घ्या. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे हे सगळं साहित्य घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये काय काय घेतलं आहे ते मी तुम्हाला सांगते. आणि हा खूपच पोषक असा आहे, लहान मुलांना तर खूप पौष्टिक आहे. तर इकडे मी चण्याची डाळ भिजलेली घेतली आहे, मका घेतलेली आहे, तसेच पोहे भिजवून घेतले, ओलं खोबरं खिसून घेतले, ज्वारीच्या लाह्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतली, थोडीशी हिरवी मिरची, काकडी, तसेच सफरचंद घेतलेला आहे आणि डाळिंबाचे दाणे सोलून घेतलेले आहेत आणि चुरमुरे घेतलेले आहेत. तर हे सगळं साहित्य आपण घेतलेलं आहे आणि तसेच दही पण आहे, एक वाटी दही घेतलेलं आहे. त्याच्यात लागेल असं मी दह्याचा वापर करणार आहे. तर आता इकडे पहिलं चुरमुरे टाकून घेऊया, त्याच्यानंतर ज्वारीच्या लाह्या. तर हे सगळ्या ज्या वस्तू आहेत अगदी पौष्टिक आणि सात्विक अशा आहेत. तर हा गोपाळकाला श्रीकृष्णाला खूपच प्रिय होता. सवंगड्यासोबत हे सगळ्यांचं जेवण मिक्स करून केला जायचा, त्याला गोपाळकाला बोलला जात असे. तर आता भिजलेले पोहे, भिजलेली चण्याची डाळ, तसेच आपण मका पण घेतलेली आहे, कवळी मका आहे आणि ते उकडून घेतलेली आहे, थोडंसं मीठ टाकून उकडलेली आहे. तर आता याच्यामध्ये काकडी पण टाकूया, बारीक चिरून घेतलेली आहे काकडी. तर हे सगळे पदार्थ ह्या सीझनमध्ये अवेलेबल असतात, इझिली मिळतात. तर हे सफरचंदाचे तुकडे पण आपण टाकून घेऊया. तसेच पेरू पण घेतला आहे. हा पेरू आहे, मी अगोदर सांगितलं नाही आहे तुम्हाला, तर हा पेरू पण आहे. हे डाळिंबाचे दाणे आहेत, दिसायला पण बघा किती सुंदर कलर दिसत आहे आणि चव तर एवढी अप्रतिम होती, अगदी अमृत खाल्ल्यासारखं लागतं. खूपच चविष्ट असा हा प्रसाद होतो आणि कुठल्याही देवाच्या नावाने आपण प्रसाद बनवलेला त्याला चव अगदी अप्रतिमच असते. त्यात आहे नारळाचं किस टाकलेलं आहे. आपण सगळं मिक्स करून घेऊया. तर हा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करायला जरा उशीर झाला.
त्याच्यानंतर दही, दह्यामुळे खूपच छान याला चव येते. अगदी थोडीशी एकच हिरवी मिरची घेतलेली आहे. जर लहान मुलं असतील तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि खूप सारी हिरवी कोथिंबीर. आता छान मिक्स करून घेऊया. अगदी हाताने मिक्स केलं तरी चालतं. याच्यामध्ये लिंबाचं लोणचं पण टाकतात, गोड किंवा तिखट दोन्ही टाकलं तरी चालतं. तर मी इथे अर्ध्या प्रसादामध्ये किंवा अर्ध्या भागामध्ये लिंबाचं लोणचं टाकणार आहे. त्यामुळे तो प्रसाद एकदम कलरफुल होतो आणि चवीला पण खूप छान लागतो. तर इथे दोन प्रकारे आपण बनवत आहे. तर आता छान मिक्स करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि कमेंट्स करा. कमेंट्स करायला, लाईक करायला पैसे लागत नाहीत, तर नक्कीच करा. तर मीठ पण टाकलेलं आहे आपण चवीनुसार. आता थोडं आपण हाताने छान मिक्स करून घेऊया, म्हणजे अगदी सगळ्या बाजूने मीठ लागेल. याच्यामध्ये थोडंसं अजून दही पण मावेल किंवा थोडीशी गरज आहे दह्याची, तर आपण दही थोडंसं टाकून घेऊया. अगदी जास्त पातळ पण नाही करायचं. तशा पद्धतीने अजून थोडंसं दही टाकलेलं आहे. तर आता आपण हातानेच मिक्स करून घेऊया. तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि प्रसाद म्हणून किंवा मुलांना असाच मिक्स करून सगळे साहित्य मुलं असं सगळे पदार्थ खात नाही आहेत ना, मग अशा पद्धतीने जर तुम्ही करून दिलं ना तर अगदी आवडीने नक्कीच खातील आणि खूपच पौष्टिक आहे. तर असं अधूनमधून मुलांना हे वेगळं थोडंसं करून दिलं तरी काही हरकत नाही आहे. तर आता आपलं हे छान मिक्स झालेलं आहे. तर अर्धा आपण काढून घेऊया दुसऱ्या बाउलमध्ये आणि याच्यामध्ये आता आपण लिंबाचं लोणचं टाकूया. तर हे आंबट गोड तिखट लोणचं आहे, तर थोडंसं मी इथे टाकत आहे. तर या लोणच्यामुळे ना खूप छान चव येते आणि कलर पण खूप छान दिसतो. तर अशा पद्धतीने आता हे लोणचं टाकलेले छान मिसळून घ्यायचं हातानेच. वा, तर अशा पद्धतीने आपण हे सगळं मिक्स केलेलं आहे. थोडासा लोणच्याचा वापर केलेला आहे. लिंबाचं किंवा आंब्याचं टाकलं तरीही चालतं. तर असा हा पौष्टिक गोपाळ काला तयार आहे आपला. वा, सुंदर, अप्रतिम. त्याच्यावर एक तुळशीचं पान ठेवलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, खात राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.